पैठण आपलं स्वागत आहे जे आपल्याकडे किती उमेदवार फॉर्म आले किती पास झाले एकूण उत्खेड तालुक्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे टोटल जे फॉर्म आले होते हे कालपर्यंत दोनशे सहा कॅन्डिडेटचे आले होते आणि एकवीस फॉर्म जे आहेत ते ह्यांचे आले होते नगराध्यक्षाचे असे फॉर्म आपल्याकडे प्राप्त होते त्यापैकी आज जेव्हा आपण छाननी केली छाननीमध्ये सत्तर फॉर्म जे आहेत ते आपण अवैध ठरवलेले आहेत सदस्यांचे आणि पाच नगराध्यक्षपदाचे उमेदवारांचे फॉर्म आपण अवैध केलेले आहेत तर एकूण आज रोजी आता नगराध्यक्षपदाचे सोळा फॉर्म वैध आहेत आणि सदस्य पदाचे उरले किती एकशे छत्तीस फॉर्म जे आहेत ते वैध आहेत अशी आज रोजी आपली स्थिती आहे पण थोडं जो रिपोर्ट आहे तो, तो निवडणूक निरीक्षक सरांच्या मार्फत निवडणूक आयोगाला पण कळवलेला आहे आणि छाननी प्रक्रिया आहे ती आपली शांततेमध्ये व्यवस्थित पार पडलेली आहे शेवटची जी आपली प्रतिक्रिया हे होईल आता ते आता आपण काय करणार आहात हे आपण नॉमिनेशन एकूण संख्या सांगितली याच्यामध्ये एका व्यक्तीचे दोन दोन तीन तीन नॉमिनेशन पण आहेत आता आपण वेळेदरीत्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी एक दीड तासामध्ये दोन तास तयार करतो त्यामध्ये एका व्यक्तीने दोन तीन जरी फॉर्म भरले असतील तर एकच फॉर्म एकच नाव पकडून आपण एकूण एक्झॅक्ट किती लोक वेळ आणि कोणत्या पक्षाकडे कोण उभा आहे आणि त्यांचे वर्णानुक्रमे म्हणजे आयोगाच्या सूचना अशा आहेत की आडनावच्या ए अ ई प्रमाण तुम्ही नावा लावा अल्फाबेटिकली ते आपण करून आपण आता एक दोन दोन तासामध्ये यादीला होत झाले ऑब्जेक्शन एकाच आलं नाही कारण आपण अशा छोट्या मोठ्या कारणा कोणालाच बाद केलं नाही त्यांचे एव्ही फॉर्म नव्हते मुख्य कारण झालं की एव्ही फॉर्म नव्हते अनेक जणांनी एकाच पक्षाकडून फॉर्म भरले पण याचा नियम असला की ज्याला हे बी फॉर्म भेटतो तसाच फॉर्म आपण व्हॅलिड करतो त्यांना दुसरा जर अपक्ष म्हणून भरला असता पाच सूचक लावून तर पात्र झाला असता पण जवळपास सगळ्यांनी काय केलं एक सूचक लावला फॉर्मचा फॉर्म भरला त्यामुळे नव्वद टक्के फॉर्म जे आहेत ते फक्त एबी फॉर्म लावले नाही एकाच कारणामुळे रिजेक्ट झाले चिन्ह आपल्याला आयोगाच्या कार्यक्रमानुसार सव्वीस नोव्हेंबरला आपल्याला याच हॉलमध्ये आपण चिन्ह अटक करणार आहोत त्याच्यामध्ये जे नियम आयोगाच्या दिले आहेत त्या आयोगाच्या आयोगा नियमाचं चिन्ह वाटप करणार आहोत मतदान आहे यादीमध्ये त्यासमोर आपण काय करणार मतदाना संदर्भात आपण फतक ऑलरेडी तयार केलेली आहे मतदानाच्या विषय आपण त्याच्याकडून एक हमीपत्र लिहून घेणार की त्यांच्या दुबार मतदान आल्यापैकी कोणत्या वॉर्डात मतदान करणार आहे त्याची छाननी करूनच कोणतंही एक मतदान केंद्र आणि एक वॉर्ड त्याच्यापैकी त्यांनी फिक्स करायचा पुरावे त्याच्यानंतर उर्वरित ज्या ठिकाणी ना मतदान नाव आलेलं आहे तिथे आपण करू देणार नाही त्याच्याकडनं त्याचं हमीपत्र लिहून घेणार त्याचा फॉर्मॅट वगैरे तयार केलेला आहे आपल्याला कसं करतील दोन दोन आहे मतदार यादीमध्ये आयोगाकडून त्या लोकांचं दुबार नाव आलेलं आहे त्याच्यावर डबल स्टार ऑलरेडी आलेले त्याच्यामुळे आयडेंटीफाय केलेले म्हणजे दोनशे एकोणाचे नाव आपण लिस्ट आउट केलेले आम्ही काही यादी चेक केली काही लोकांचं चार चार हजार नाव आहे मी आपल्याला साहेबला टाकली होती चार जरी आले तरी त्याला एकाच ठिकाणी मतदान करण्यात येईल आमचे त्या वॉर्डाकरिता आपण क्षेत्रीय अधिकारी नेमलेले त्यांनी त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याकडनं ते हमीपत्र करून घेत शहरात किती जागी वृद्ध असते शहरात एकूण पंचवीस ठिकाणी मतदान केलेले आहे काही ठिकाणी त्या ठिकाणाची यादी आपण जाहीर केलेली आहे बाहेर पण लावलेली आहे प्रत्येक वॉर्डामध्ये दोन किंवा तीन आवश्यकतेनुसार तीन असे एकूण टोटल पंचवीस वीस जागांकरता पंचवीस मतदान केले आहे उमेदवार आहे त्यांना काय गाईडलाईन उमेदवारांना त्या संदर्भात समजा काल आम्ही निवडणूक प्रतिनिधी नेमणूक असेल खर्चाचे नमुने असतील त्यांना स्वतंत्र बँक अकाउंट करून सर्व प्रचाराचा खर्च मेंटेन संदर्भात सूचना दिलेल्या आहे त्यांना बाकी खर्चाचा तपशील त्यांना आपला जे निवडणूक खर्च कमिटी आहे त्या देऊन द्यायचं आहे असं सूचना ऑलरेडी त्यांनी केलेले आहेत काल मी ज्यावेळेस उमेदवारी दाखल करून घेतला त्यावेळेस ते त्यांना फॉर्मॅट इश्यू केले तीन तारखेचा जो विजय कार्यक्रम आहे तो कुठून घोषित केला जाईल तो नगर परिषद मुदखेड आपल्या मीटिंग हॉल मधूनच काउंटिंग होईल आणि तिथेच घोषित केले जाईल आपल्या जे रस्ते आहेत ते जरा छोटे आहेत त्या हिशोबाने काही बंदोबस्त होणार काय रस्ते मुख्य रस्त्याचा होणार काय तर गाव करायचे आता आज पण गर्दी होती आजही लोक होते आपण हे केलं होतं बाहेरचे रस्ते पोलीस विभागाला आपण सूचना दिलेल्या वार्डाची केली तसंच आपण वार्ड वाईज काउंटिंग करणार आपलं निवेदन चाललं की एकूण सहा टेबल लावायचे जेणेकरून दोन दोन वार्डची काउंटिंग आपली एका वेळेस चालू होईल तर आपण असं करणार की ज्याच्या वार्ड काउंटिंग चालू आहे तेवढेच उमेदवार किंवा त्यांचे मतमोजणी वाले प्रतिनिधी तेवढ्याच लोकांना आपण आज थांबवणार आहोत फक्त नगराध्यक्ष पदाचे जे आहेत कारण त्यांना प्रत्येक मतदान पाहावं लागते सगळ्या मशीनचं त्यांनाच फक्त आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबण्याची परवानगी देणार आहोत बाकी वार्डची मतमोजणी झाली की त्या लोकांना बाहेर देऊन मगच आपण नवीन लोकांना देणार आहोत जेणेकरून की गर्दी जी आहे ती त्या ठिकाणी मॅनेज होऊन जाईल अडीच लाख रुपयाचे काहीतरी मर्यादा आहे आपण पथक नेमलेलं आहे सेपरेट ते तुम्हाला सगळं सांगतील साडेसात लाख रुपये काहीतरी आहे तुम्हाला हा डेट थेट

रेकॉर्ड आहे ना दुबार जे दुबार मतदार आहेत ना त्याचं सॉफ्टवेअर टाकलं की जे दुबार मतदारांनी आहे